अजित पवार यांच्यावर टीका करणारा लक्ष्मण हाके नेमका कोण? कोणाचा हात आहे या यांच्या पाठीमागे? नेमका कोणाच्या आशीर्वादानं ते अजित पवार यांच्यावर चाल करून जात आहेत? ओबीसीचं प्रमुख नेतृत्व छगन भुजबळ काहीच शांत म्हणजे बोलत नाहीयेत. धनंजय मुंडे हे काहीच बोलत नाहीयेत. हे लक्ष्मण हाके, अजित पवार हे ओबीसी समाजावर अन्याय करतायत, ओबीसी वर्गांना निधी देत नाहीयेत, महाज्योतीला निधी देत नाहीयेत, शिष्यवृत्ती देता येत नाही ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, म्हणून अजित पवार हे सगळ्यात ओबीसी समाजाचे मारेकरी आहेत. असं जर लक्ष्मण हाके म्हणत असतील तर त्यांचा नेमका बोलविता धनी कोण आहे? छगन भुजबळ का काही बोलत नाहीत? धनंजय मुंडे लक्ष्मण हाकेवर टीका का करत नाहीत? याविषयी आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे लक्ष्मण हाके रोज उठसूट सकाळी उठलं की त्यांचा धंदा झालाय की ते अजित पवारांना खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात. कधी ते अजित पवारांना धरणवीर म्हणतात, कधी ते नाव राष्ट्रवादी पक्षाचं परंतु काम जातीयवादी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जातीयवादी टीका करतात. कधी या अजित पवार यांना ते दरोडेखोर सुद्धा म्हणतात, पवार म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे असं सुद्धा म्हणतात. मग हे लक्ष्मण हाके एवढी खालच्या पातळीची टोकाची टीका करत असताना छगन भुजबळ काहीच का बोलत नाहीत? छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात प्रवेश नाकारला गेला, त्यांना डावललं गेलं, हा समग्र ओबीसी समाजावरचा अन्याय ठरला होता ना. मग जर आता हे छगन भुजबळ जर ओबीसी समाजावर अजित पवार हे जर अन्याय करत असतील आणि लक्ष्मण हाके बोलत असतील आणि छगन भुजबळ शांत असतील, तर मग लक्ष्मण हाकेंच्या पाठीमागे नेमकं कोण का करतायत ते एवढी टोकाची टीका? आणि मग छगन भुजबळ यांनी जर खरोखर महाज्योतीला जर निधी मिळत नसेल, ओबीसीच्या विद्यार्थ्यांवर अन्याय होत असेल, तर मग हे ओबीसी नेता म्हणून छगन भुजबळ शांत का? ते का सरकारच्या विरोधामध्ये दंड थोपटून मैदानात उतरत नाहीत? केवळ लक्ष्मण हाकेच कसे काय बोलतात? आणि लक्ष्मण हाके बोलताना त्यांच्या संदर्भात एकही ओबीसी नेता का बोलत नाही? धनंजय मुंडे यांच्यावर काय किती मोठा संकट आली, म्हणजे अक्षरशः पक्षाची बदनामी झाली, म्हणजे हत्या असेल, खंडणी असेल, असे जे काही आरोप झाले, आरोप त्या आरोपांना म्हणजे बाजूला ठेवून सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने म्हणजे अजित पवारांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केलीच ना हो, का नाही केली?
धनंजय मुंडे एवढं मोठं प्रकरण होऊन सुद्धा, अनेक एका पाठोपाठ एक प्रकरण बाहेर येऊन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांना त्यांची पाठराखणच केली, त्यांना पक्षातून काढलं नाही किंवा त्यांच्यावर काही ठपका पण ठेवला नाही. मग ते अजित पवार म्हणजे एवढी पाठराखण करतात धनंजय मुंडे यांची, ती पाठराखण करत असताना मग आता जर लक्ष्मण हाके खालच्या पातळीवर जाऊन अजित पवारांवर टीका करत असेल तर मग धनंजय मुंडे त्या लक्ष्मण हाकेवर काहीच का बोलत नाही, त्यांच्यावर का टीका करत नाही आहेत? लक्ष्मण हाके अजित पवारांवर यापुढे बोललात तर याद राखा असं छगन भुजबळ म्हणत नाहीत किंवा धनंजय मुंडेही म्हणत नाहीत. मग खरोखर या ओबीसी समाजावर अजित पवार अन्याय करतायत का? खरोखर महाज्योतीला निधी नाकारला जातोय, त्यांना इमारत बांधली म्हणजे बांधण्यासाठी निधी दिला जात नाही, अजित पवार हे खरोखर जातीवादी काम करतायत असं जर लक्ष्मण हाके म्हणत असतील आणि जर धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले सर्वात बलाढ्य असे ओबीसी नेते शांत जर असतील तर याचा अर्थ काय घ्यायचा? याचा अर्थ काय घ्यायचा म्हणजे हा लक्ष्मण हाके नेमका कोण, त्यांचा पाठीराखा कोण, तो का बोलतोय असं, आणि ते बोलत असताना हे नेते मौन का आहेत, शांत का आहेत? याविषयी मित्रांनो आपलं काय मत आहे? म्हणजे खरोखर अजित पवार हे ओबीसीवर अन्याय करतात का आणि ते जातीवादी आहेत का? याविषयी आपले मतं कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.